व्यसनामुळे त्रस्त आहात? व्यसनामुळे आपलं आयुष्य उद्ध्वस्त होताना दिसतंय. सिगारेट, गांजा, दारू अशा अनेक व्यसनांमुळे अनेकांचे आयुष्य उद्ध्वस्त झाले. आपले उद्ध्वस्त होणारे आयुष्य वाचवण्यासाठी, व्यसनापासून मुक्त होण्यासाठी फक्त एक फोन करा आणि आपलं उद्ध्वस्त होणारं आयुष्य वाचवा. संपर्क: आत्मशक्ती व्यसनमुक्ती केंद्र. आमच्याकडे राहण्याची, जेवणाची आणि औषधाची उत्तम सोय असेल. आमचा पत्ता: घर नंबर 273, मीरा बंगला, EME colony, Nagar Pathardi road, Vadarwadi, Bhingar, Ahmednagar. Mobile number आहे 7558667548 आणि दुसरा नंबर आहे 8459317548. अवश्य संपर्क साधा. धन्यवाद.
नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
आज दिनांक 20 ऑगस्ट 2024 मंगळवार रोजी आमदार संग्राम भैया जगताप यांच्या संपर्क कार्यालयात विश्व हिंदू मराठा संघाच्या वतीने कार्यसम्राट आमदार संग्राम भैया जगताप यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की प्रोफेसर चौक, सावेडी, अहिल्यानगर येथील काम चालू असलेल्या धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांच्या स्मारकावर मेघडंबरी करणे, अखंड विश्वाचे आराध्य दैवत, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज तसेच हिंदवी स्वराज्याचे धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज हे आपले रक्षण करते. या हिंदुस्थानातील हिंदूची मंदिरे जिवंत आहेत ते फक्त छत्रपती शिवशंभू महाराजांमुळेच. दारासमोरील तुळस व मंदिरावरील कळस आज पाहतोय ते फक्त महाराजांमुळे. प्रोफेसर चौक, सावेडी, अहिल्यानगर येथे धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांच्या स्मारकाचे काम चालू आहे. परंतु महाराज कायम ऊन, वारा, पावसात असणार, म्हणूनच आपल्या घरावर जसे छत असते, मंदिरावर जसा कळस असतो, शिवाजी महाराजांवर मेघडंबरी असणे अत्यंत महत्त्वाचे आहे. तरी आपणास विनम्र विनंती आहे की आपण आपल्या माध्यमातून या कामाकडे लक्ष करून धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांच्या स्मारकावर मेघडंबरी करण्यात यावी. सर्व शिवशंभू प्रेमी आपले कायम ऋणी राहतील. यावेळी छत्रपती शिवस्मारक आरती ग्रुप व शिवव्याख्याते प्रणाली कडूस मित्रमंडळ तसेच विश्व हिंदू मराठा संघाचे सर्व कार्यकर्ते उपस्थित होते.